इंद्रायणीचं पसायदान. आठ एप्रिल. वंदे मातरमच्या भावसमाधीत. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक सौ प्रीती पंकज अंबेकर. काळोख मिटायला लागतो. झुंजूमुंजू व्हायला लागतं. प्रकाशाची सुगंधतार हलके छेडली जाते. ह्या छेडण्यातून प्रकाशाच्या गाण्यातली पाखरं हलके झिरपायला लागतात. झिरपता झिरपता आपल्या प्रकाशपंखांमधली झेप मोकळी करायला लागतात. ह्या झेपेत शिरण्यासाठी सारं आकाश आतुरतं. इतक्यात मातीच्या आत्म्यातून उगवणारी वत्सल शब्दांची, स्वरांची, सुरांची चैतन्यसमाधी आकाशाच्या मनाला प्रसन्न स्पर्श करते आणि सूर्याला किरणं फुटल्यागत आकाशाच्या मनाची अवस्था होते. प्रसन्नता हीच आयुष्याची खरी संपन्नता असते. प्रकाशाच्या मनाच्या भावसमाधीत चैतन्यविचार निनादतो. हा चैतन्यविचार उगवलेला असतो मातीतून. मातीत नेहमी चैतन्याचं पीक अमाप येतं. कारण मातीच्या सळसळत्या रक्तामुळं मातीचा पान्हा जिवंत असतो. मातीच्या दुधाने भिजलेला मातीचा टिळा भाळी लावण्यात केवढी धन्यता असते. त्याच्यासारखा दुसरा अलंकार नसतो. प्रकाशाच्या भाळी लागलेला मातीचा टिळा हे तर ध्यानस्थ सूर्याचं आवडतं विचारस्थळ असतं. ह्या विचारस्थळातली सूर्याची भावसमाधी गडद व्हायला लागते. ह्या भावसमाधीच्या निमित्तानं स्वतःच्या मनाच्या पवित्र अभिव्यक्तीची मुक्त अवस्था सूर्य अनुभवायला लागतो. सूर्य ह्या मुक्त अभिव्यक्तीच्या उगमाच्या शोधात गढून जातो आणि त्याला कळतं ह्या मुक्त अभिव्यक्तीचा उगम स्वतःच्या मानसिक स्वातंत्र्यात आहे. स्वतःच्या मानसिक स्वातंत्र्याच्या जाणीवेनं सूर्य मोहरून जातो. मोहरलेला सूर्य स्वतःच्या मानसिक स्वातंत्र्याच्या जाणीवेच्या उगमस्थळाच्या शोधात गर्क होतो. सायंकाळी स्वतःची किरणं आवरताना त्याच्या लक्षात येतं, दिवसभर आपली किरणं पृथ्वीवरच्या भारतमातेच्या वत्सल कुशीत खेळत असतात आणि सायंकाळी परत येताना सोबत मानसिक स्वातंत्र्याची जाणीव घेऊन येतात. स्वतंत्र देशातली मनं स्वतंत्र असतात, पण ह्या देशातल्या मनांना स्वातंत्र्याची एवढी भरीव व सखोल जाणीव कुणी करून दिली? भरीव आणि सखोल जाणीव वत्सल स्वरांशिवाय होऊ शकत नाही. ह्या वत्सल संस्काराबद्दल कृतज्ञता असेल तरच ही भरीव आणि सखोल जाणीव रुजते. भारतमातेच्या वात्सल्याबद्दलची ही कृतज्ञता भारतीय मनांमध्ये आली कुठून? ह्याचा शोध घेण्यासाठी सूर्याची किरणं दिवस उगवताच भारतमातेकडं झेपावतात.
ह्या किरणांना वंदे मातरमच्या लहरींचा स्पर्श होतो. ह्या स्पर्शात दाटलेली असते शाश्वत देशभक्ती. ह्या देशभक्तीला असते देशाच्या स्वातंत्र्याची तीव्र आस. ही आस निनादत असते सुफल, सुमधुर, पुलकित अशा शाश्वत शब्दलेण्यांमध्ये. ही शब्दलेणी कोरलेली असतात बंकिमचंद्र चॅटर्जी ह्यांनी. ह्या शब्दलेण्यांच्या स्पंदनात भारतीय स्वातंत्र्याचा इतिहास, ह्या इतिहासानं गाठलेला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसचा स्वातंत्र्यसोहळा आंदोलत असतो. ह्या आंदोलनांना आता देशभक्तीचा ध्यास असतो. सूर्य रोज सकाळी बंकिमचंद्र चॅटर्जींना असा अनुभवत असतो. मात्र आठ एप्रिलला दरवर्षी सूर्याला इसवी सन अठराशे चौऱ्याण्णवच्या आठ एप्रिलची आठवण येते आणि सूर्य कोमेजतो. ह्या दिवशी बंकिमचंद्र हे जग सोडून गेलेले असतात.